शेतकरी बंधू नमस्कार, स्वागत आहे आपल्या Sheti Mitra Roshan या आपल्या शेतकऱ्यांच्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी बंधूंनो, आपल्या कापूस पिकाला आपण पहिलं खत व्यवस्थापन केव्हा करायला पाहिजे, कोणतं खत पहिल्या वेळेस द्यायला पाहिजे आणि कशा पद्धतीने द्यायला पाहिजे, हे सविस्तर माहिती आपण आपल्याच्या व्हिडिओमध्ये त्या ठिकाणी पाहणार आहे. म्हणून व्हिडिओ आपण पूर्ण पहा, आवडल्यास लाईक करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या Sheti Mitra Roshan या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा, म्हणजे कामाचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील. आता हे आपलं कपाशीचं पीक आहे, कपाशीचं वावर आहे आणि याला पहिलं खत व्यवस्थापन त्या ठिकाणी आपण करून घेत आहे. आता पहिलं खत व्यवस्थापन आपण केव्हा करायला पाहिजे? बरेच शेतकरी बांधव कपाशी पेरताबरोबर पहिल्या वेळेस खत देऊन देतात, परंतु एवढ्या लवकर नाही दिलं तरी काही हरकत नाही. 20 ते 25 दिवसाच्या अंदर अंदर आपल्याला कपाशी पिकाला पहिलं खत व्यवस्थापन करणं महत्त्वाचं आहे, कारण यामधला जो स्फुरद आणि पालाश हा घटक असते, आपण जे खत देतो तर हे लागायला थोडा उशीर लागते, म्हणून 20 ते 25 दिवसाच्या अंदर अंदर आपण पहिलं खत देऊन द्या. आता खत कोणतं द्यायला पाहिजे प्रामुख्याने लक्षात घ्या, कोणत्याही पिकाचं जे आपले मुख्य अन्नद्रव्य आहेत नत्र, स्फुरद आणि पलाश हे आपल्या पिकांचे मुख्य अन्नद्रव्य आहेत आणि हे जास्त प्रमाणात आपल्या पिकांना लागतात. तर मार्केटमध्ये बाजारामध्ये शेकडो हजार अनेक त्या ठिकाणी खतं यांचे ग्रेड उपलब्ध आहेत. तर आपण नेमकं कोणतं खत द्यायला पाहिजे जेणेकरून चांगला फायदा आपल्याला झाला पाहिजे, कारण कसं आहे, कंपनी, दुकानदार शेतकऱ्यांच्या मस्तकी, शेतकऱ्यांच्या माथी एक दोन खतं शिल्लक देऊन देतात की तुम्ही हे घेऊन जा, यांना चांगला फायदा होतो, कपाशी वाढते आणि उत्पन्न वाढते. तर हे अशा गोष्टीला आपल्याला बळी पडायचं नाही आहे. ज्या गोष्टीमुळे आपल्याला फायदा होईल तेच गोष्ट आपल्याला करायची आहे. आणि कपाशीमध्ये गेल्या काही मागे पाहिलं तर आमदनी अठ्ठन्नी आणि खर्च रुपया हा प्रकार आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे खर्च आपला जास्त उरला खतांवर, फवारणीवर आणि पाहिजे उत्पादन आपल्याला येऊन नाही राहिलं आणि त्या शेतकऱ्याला भाव साथ देऊन नाही राहिला. तर कमी खर्चामध्ये आपण चांगलं नियोजन केलं पाहिजे. पहिल्या वेळेस कुठलं खत आपण द्यायला पाहिजे? आता आपण जे खत व्यवस्थापन करत आहे यामध्ये आपण एकरी 15 किलो युरिया घेतलेला आहे, एकरी एक बॅग 10-26-26ची घेतलेली आहे आणि एकरी एक bag single super phosphate zinc boron हे घेतलेलं आहे. म्हणजे आपलं जे युरिया आहे हे आता ताबडतोब आपल्या कपाशी पिकाला लागायला त्या ठिकाणी सुरुवात होणार आहे आणि बऱ्यापैकी चांगली वाढ कपाशीची होईल. त्यानंतर जे 10-26-26 आपण घेतलेलं आहे त्यातला 10% युरिया हा कपाशी पिकाला लवकर लागेल आणि नंतर त्यातला जो 26% स्फुरद आणि 26% पलाश हे लागेल. त्यानंतर 10-26-26ची क्रिया जशी संपली तसं आपलं सिंगल सुपर फॉस्फेटचं मधलं जे घटक आहेत यांची क्रिया सुरू होते, कारण सिंगल सुपर फॉस्फेट हे खत 35 ते 40 दिवसानंतर त्याची क्रिया सुरू करते. तर आपण हे 3 खत त्यामध्ये घेतलेले आहेत आणि आपण जर खत व्यवस्थापन करताना आपण हे सुद्धा वापर करू शकता, युरिया 10-26-26 आणि सिंगल सुपर फॉस्फेट बोरॉन, यामध्ये आपल्याला झिंक, बोरॉन, सल्फर हे सुद्धा पाहायला मिळते आणि इतरही त्या ठिकाणी घटक त्यामध्ये आहेत. किंवा आपण 20-20-0-13 हे सुद्धा ग्रेड त्या ठिकाणी देऊ शकता. यामध्ये आपल्याला 13% सल्फरची मात्रा पाहायला मिळते, परंतु यामध्ये सुद्धा आपल्याला पोटॅश त्या ठिकाणी पाहायला मिळत नाही. मग आपण जर हे खत व्यवस्थापन केलं तर दुसरं खत व्यवस्थापन करताना आपल्याला यामध्ये पोटॅश लवकर घ्यायला लागेल आणि चांगलं घ्यायला लागेल. तर अशा पद्धतीनं आपण हे खते त्या ठिकाणी देऊ शकता किंवा आपण 15-15-15 हे खत आपल्या कपाश पिकाला देऊ शकता.
किंवा 12 पाती 16 हे जे खत आहे हे खत देऊन यासुद्धा खताचा वापर त्या ठिकाणी आपण पहिल्या वेळेस करू शकता. आणि जे खत चांगले आहे तेच आपण घ्या, उगाच कंपनी मागे न लागता जास्तीचा खर्च करू नका. आता खत देताना कोण्या पद्धतीनं आपण खत द्यायला पाहिजे जेणेकरून चांगलं खत आपल्या कपाशी पिकाला लागलं पाहिजे. आता इथं आपण कपाशीला खत देत आहे लाकडी सरत बांधून, समोर वही चालू आहे, वखर चालू आहे आणि मागं सरत चालू आहे. याचा फायदा असा दुहेरी, एकतर तण व्यवस्थापन चांगल्या पद्धतीनं होऊ राहिलं आणि आपलं जे खत आहे हे पूर्णपणे कपाशीच्या मुळापाशी कपाशीच्या जवळ पडत आहे आणि जमिनीमध्ये पडत आहे. आपण कपाशी पिकाला खत कसंही द्या, परंतु ते जमिनीमध्ये पडलं पाहिजे, त्यावर माती पडली पाहिजे, तरच त्याचा फायदा होतो आणि ते हवेमध्ये उडून जात नाही, कपाशी पिकाला लवकर लागते. तर हा चांगला फायदा आहे आणि खूप म्हणजे आमच्या आजोबापासून आम्ही असंच पद्धतीनं खत त्या ठिकाणी देत आहे. आपणही द्या, खूप चांगले फायदे आपले होणार आहेत. आणि अशा पद्धतीनं आपण आपलं पहिलं खत व्यवस्थापन त्या ठिकाणी करून घ्या. या व्हिडिओ संदर्भात जर आपले काही प्रश्न असतील तर नक्की आपण कमेंटमध्ये विचारा, नक्की आपल्या प्रश्नांना उत्तर त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. धन्यवाद. या व्हिडिओमध्ये आपण थांबणार आहे इथंच, परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. जय जवान आणि जय किसान.